I News.
Chhatrapati Shivaji Maharaj, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले या महापुरुषांचे आचार विचार आजच्या युवा पिढीच्या तनामनात रुजले पाहिजेत. यासाठी राष्ट्रीय जनस्वराज्य सेना पुरस्कृत उमेदवार संजय बाळू ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहण्याची आज गरज आहे, असे मत राष्ट्रीय जनस्वराज्य सेनेचे प्रदेश अध्यक्ष अमोल बच्छाव यांनी व्यक्त केले. बागलाण विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील राष्ट्रीय जनस्वराज्य सेना पुरस्कृत उमेदवार संजय ठाकरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ तालुक्यातील साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी करण्यात आला. यावेळी बच्छाव बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश नाना पवार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महासचिव गणेश पवार उपस्थित होते. बागलाणच्या मातीला ऐतिहासिक वारसा आहे. तो वारसा आजच्या युवा पिढीला समजावा व त्यांनी तो आचरणात आणावा. याबरोबरच शेतकरी, कामगार, व्यापारी, आदिवासी बांधव यांना अनेक समस्या भेडसावत आहेत. ग्रामीण भागात रस्ते, वीज, पाणी आदी मूलभूत समस्या सोडविण्यासाठी संजय ठाकरे यांची उमेदवारी असून त्यांना निवडून द्यावे, असे आवाहन बच्छाव यांनी केले.
आजच्या या दिवशी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या बागलाणच्या भूमीत ऐतिहासिक स्थळ असलेलं साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी आज आपण बागलाण विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रीय जनस्वराज्य सेना पुरस्कृत असलेले संजय बाळू ठाकरे यांच्या प्रचारार्थ आज प्रचाराचं पहिलं नारळ आपण या ठिकाणी फोडलेलं आहे. बागलाणची जनता हे जाणून आहे की छत्रपती शिवारा शिवरायांनी जे काही आपल्याला ब्रीदवाक्य दिलेलं आहे, हे राज्य रयतेचं राज्य असलं पाहिजे, हे राज्य जनतेचं राज्य असलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रीय जनस्वराज्य सेना ही या बागलाणच्या भूमीला खऱ्या अर्थाने सुवर्ण काळ आणण्यासाठी, रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी आपण यावेळेस मोठं धाडस करून आणि जनतेला खरा खुरा आदिवासी असणारा चेहरा आपण संजय बाळू ठाकरे यांच्या रूपाने दिलेला आहे. बागलाण ही भूमी ऐतिहासिक भूमी आहे. या भूमीला छत्रपती शिवरायांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरण या भूमीला लागलेले आहेत. devmamledaरांचा वारसा या भूमीला लाभलेला आहे आणि इतकी पावन भूमी असताना सुद्धा या इथे असणारा आमचा जो काही आदिवासी समाज जो आहे तो समाज, शेतकरी समाज, जो काही सामान्य समाज जो आहे हा समाज प्रचंड वेगवेगळ्या समस्यांनी ग्रासलेला आहे. बागलाणला आपण बघतो आहोत की बऱ्याच भा भागामध्ये रस्तासुद्धा नाही, पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, वीज नाही, एम I D C नाही, रोजगार नाही. इथे आजही बराच बहुसंख्येने समाज ऊसतोडीसाठी बाहेरगावी जात असतो. अनेक वल्गना या इथल्या आजी माजी आमदारांनी केलेल्या आपण बघतोय की आम्ही हा विकास केला, तो विकास केला, परंतु इथे असणारा बहुसंख्य समाज जर ऊसतोडीसाठी जावा लागत असेल, त्यांचं एवढी मोठी विवंचना जर असेल तर विकास गेला कुठे हा प्रश्न आज विचारण्याची खूप मोठी परिस्थिती ओढवलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आपण प्रचाराचं पहिलं नारळ फोडलं आहे. प्रचंड उत्साह लोकांमध्ये दिसतोय, प्रचंड ऊर्जा लोकांमध्ये दिसते आणि बागलाणमध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तन संजय बाळू ठाकरे यांच्या रूपाने होणार आहे. संजय बाळू ठाकरे यांची निशाणी बादली आहे आणि त्यांची जी काही अनुक्रमानिका नंबर आहे तो सतरा आहे आणि या सतरा नंबरचं बटन दाबून संजय बाळू ठाकरे बादली निशाणीसमोर यावेळेस बटन दाबून परिवर्तन घडवायचं आहे, इतिहास घडवायचा आहे. आणि खऱ्या अर्थाने जर छत्रपतींना स्मरण जर करायचं असेल, त्यांना खऱ्या अर्थाने अभिवादन करायचं असेल, त्यांना जर त्यांचा वारसा जर आपल्याला पुढे चालवायचा असेल तर संजय बाळू ठाकरे यांच्या निशाणीसमोर आपल्याला बटन दाबून या ठिकाणी खऱ्या अर्थाने परिवर्तन घडवावं लागणार आहे.
यावेळी पंचक्रोशीतील आदिवासी बांधव व राष्ट्रीय जनस्वराज्य सेना पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.